भाजपाच्या विजय बाबा म्हणून प्रयत्नशील भाजपा नेत्यांशी नाना करतात बंद चरसा नाना पटोले यांनी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजपाला मदत करत असल्याचं गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे यांनी केला आहे भंडारा गोंदिया लोकसभेकरिता नवखा उमेदवार देत भाजपा नेते व माजी आमदार रमेश कुथे गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल तसेच विजय शिवणकर यांच्याशी नाना पटोले बंददारात कोणती चर्चा करतात त्यांनी सांगावं भाजपाला विजयी बनविण्यासाठी नाना पटोले लागले आहेत तुम्ही आज नाना पटोले काय नेमकी आणि आम्हाला जी प्राथमिक माहिती मिळत आहे भंडारा गोंदियातल्या सर्व जनतेला आणि सर्व जबाबदार ज्यांना राजकारण समजतं त्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की नाना पटोलेंनी लोकसभा निवडणुकीमधून पळ काढणे आणि एका डमी माणसाला निवडणुकीला काँग्रेसतर्फे उमेदवारी देणे हा सरळ सरळ भारतीय जनता पार्टीला मदत करण्याचाच एक प्रकार आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे आणि आमच्याजवळ जी काही प्राथमिक का माहिती आहे तर आम्ही जे भाजपाचे आता नेते आहेत रमेश कुते जे जुने शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यासोबत बंद दारा तुमच्या काय चर्चा चालू आहेत याच तुम्ही आम्हाला जनतेला स्पष्टीकरण दिलं पाहिजे विजय शिवणकरांसोबत तुमच्या बंद दाराआड चर्चा चालू आहेत भेटी चालू आहेत त्यासोबत चा आपले विनोद अग्रवाल जे भाजपाचे समर्थक आमदार आहेत त्यांच्यासोबत चर्चा आणि बैठका सुरू आहेत अशा प्रकारची माहिती जनतेमधून येत आहे तर नानांनी जे काही वक्तव्य केलं खास करून नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये वंचित बहुजन आघाडीने नागपूरमध्ये नागपूर काँग्रेसनं ना जेव्हा आम्हाला पाठिंबा मागितला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आणि आर एस एसचं मुख्यालय आहे भारतीय जनता पार्टीला नागपूरमध्ये हरवण्यासाठी ना वंचित बहुजन आघाडीने तिथे विकास ठाकरेंना पाठिंबा दिल्यानंतर नाना पटोले काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांना त्यांचं स्वागत करणं अपेक्षित होतं अभिनंदन करणं अपेक्षित होतं पण नाना पटोले इतके प्रतिप्रश्न विचारत होते आणि इतके बेताल वक्तव्य नाना पटोलेंनी केली के नितीन गडकरी हारणार आहेत आम्हाला पाठिंबा का दिला त्याचा शोध घ्यावा लागेल त्याच कारण बघावं लागेल यामधून स्पष्टपणे नितीन गडकरीचा जर पराजय झाला तर नाना पटोलेंना त्याचं खूप दुःख होत आहे हे त्या त्यांच्या एका वक्तव्यामधून स्पष्ट झालेलं आहे म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भंडारा गोंदियाच्या सर्व जनतेला विनंती करतोय आमचे अधिकृत उमेदवार संजय केवटजी आहेत पूर्ण ताकदीनं तयारीना मैदानामध्ये आहेत या गोंदिया भंडाऱ्यातली काँग्रेस ही डमी काँग्रेस आहे काँग्रेस सिरियसली आणि गांभीर्याने ही निवडणूक लढत नाही आहे भंडारा गोंदियामध्ये तर भाजपाला हरवण्यासाठी मी काँग्रेसच्याही मतदारांना विनंती करेल काँग्रेसच्याही कार्यकर्त्यांना विनंती करेल की तुम्ही सर्वांनी वंचित बहुजन आघाडी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं जे आरोप केले पण तुम्ही काही मीडियाच्या माध्यमातून पुरावा सादर करणार का आम्हाला जे काही सामान्यपणे जनतेमधून ज्या काही प्रतिक्रिया येत आहे त्यांच्या घाटी भेटी म्हणूनच आम्ही त्यांना प्रश्न उपस्थित केलेला आहे की बंद दाराड बंद दाराड बंद दाराड या जबाबदार लोकांसोबत ज्या त्यांच्या भेटी चालू आहे त्याचं काय कारण आहे आणि भाजपाने हे जे त्यांची काही वक्तव्य आलेली आहेत आणि त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जयदीप कवाडे सारख्या इथल्या काँग्रेसच्या नेत्याचं डिपॉझिट जप्त होणं आणि डिपॉझिट जप्त होणं हा पुरावा आहे की नाना पटोले सारख्या नेत्यांनी गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत इथं काँग्रेसचं काम केलेलं नाहीये त्यांनी कोणाचं काम केलं भंडाऱ्यातल्या लोकांना माहिती आहे म्हणून त्यांची वक्तव्य आणि त्यांच्या काम करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यामधून त्यांच्या पूर्ण चित्र चरित्रावर आणि राजकारणावर प्रश्नचिन्ह उभे होत आहेत आम्ही या मीडियाच्या माध्यमातून फक्त प्रश्न उभा करतोय आम्हालाही माहिती येते खरी खोटी आणि त्याच्याबद्दलची जी तपास आहे ती त्यांनी स्पष्टीकरण जनतेला द्यावं संजय बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र